मुंबईत गेली 6 वर्ष मी नोकरी करतोय. इथलं आयुष्य नेहमीच धावपळीचं, गोंधळाचं. सकाळी ट्रेनने ऑफिसला जाणं, दिवसभर संगणकासमोर बसणं, रात्री परत येऊन थकल्यासारखं कोसळणं, हाच माझा दिनक्रम. माझं मूळ गाव मुंबईपासून बरंच लांब आहे. लहानपणापासून मी तिथे वाढलो, पण शिक्षणासाठी आणि नंतर नोकरीसाठी मुंबई स्थायिक झालो. आई वडील मात्र गावातच राहिले. त्यांना शहराची धावपळ कधीच आवडली नाही. गावात घर, शेत, आपली माणसं, त्यांचं जग तिथेच होतं. गेल्या काही दिवसांपासून आईची तब्येत बरी नाहीये असं वारंवार फोनवर ऐकू येत होतं. बाबासुद्धा आजारी आहेत, पायात सूज आहे. त्यांच्या बोलण्यातला थकवा मला फोनवरूनच जाणवत होता. मन वारंवार गावाकडे ओढ घेऊ लागलं. सुट्टी घेऊन एकदाचं जाऊन दोघांनाही भेटून यावं असं खूप वाटत होतं. पण ऑफिसमधून सुट्टी मिळणं इतकं अवघड झालं होतं की मी नाईलाजाने फक्त बोलण्यावरच समाधान मानत होतो. तो गुरुवार होता. ऑफिसमध्ये मी नेहमीप्रमाणे काम करत होतो. मेल्स, मीटिंग्स, क्लायंट्सचे फोन, डोकं जड झालं होतं. तेवढ्यात बाबांचा फोन आला. आवाज खूपच थकल्यासारखा होता. ते म्हणाले, आईची तब्येत खूपच ढासळली आहे रे. एकदा तरी येऊन बघ, भेटून जा तिला. खूप आठवण काढते तुझी. तिला बरे वाटेल. ते ऐकल्यावर माझं मन सुन्न झालं. ताबडतोब मी मॅनेजरकडे गेलो आणि सुट्टी मागितली. खूप वेळ चर्चा झाली, कारण ऑफिसमध्ये काम प्रचंड होतं. पण माझा चेहरा बघून बहुतेक मॅनेजरलाही कळलं असेल की हे किती गरजेचं आहे. 2 दिवसांची सुट्टी मिळाली तेव्हा मला कुठे बरं वाटलं. आई वडिलांना भेटता येईल, त्यांच्यासोबत वेळ घालवता येईल. संध्याकाळी मी थोडं सामान जमवलं. गावाकडे जाण्यासाठी रेल्वे तिकीट मिळणं कठीण होतं, त्यामुळे मी थेट बसस्थानक गाठलं. रात्री 10ची बस होती. मुंबईहून गावाकडे जाणाऱ्या बसेस त्या काळात खूप भरलेल्या असायच्या. स्थानकावर प्रचंड गर्दी होती. कोणी हातात बॅगा घेऊन धावत होतं.
तर कोणी पोटली घेऊन मुलांना आवरत होतं. कोणी चहा टपरीजवळ उभं राहून बस येण्याची वाट बघत होतं. मी तिकीट तपासलं आणि माझी बस कुठे थांबेल हे पाहू लागलो. आजूबाजूला सगळं वातावरण गडबडीनं, गोंगाटानं भरलेलं होतं. पण त्या सगळ्या गोंधळात माझं लक्ष अचानक बाजूला उभ्या असलेल्या एका जुन्या बसकडे गेलं. ती बस जरा वेगळीच दिसत होती. आजूबाजूच्या सगळ्या बसेस निळ्या, हिरव्या किंवा रंगीत लाईट्सनी उजळलेल्या होत्या. चालक गडबड करत होते, पण ही बस मात्र अगदी वेगळ्या थाटात उभी होती. जुनाट धुळीने भरलेली, जणू खूप दिवसांपासून वापरलीच गेली नाहीये अशी. काचांवर प्रचंड धुळीसारखं काहीतरी साचलं होतं. सहज त्या काचेतून आत डोकावून बघितलं तर आत लोकं होती. मी विचारात पडलो की इतर बसेसच्या तुलनेत ही बस बंद असेल असे वाटले, पण आत तर लोकं आहेत. सर्वसाधारण प्रवासी त्या बसकडे बघतही नव्हते. मला आश्चर्य वाटलं नाही, कारण माझ्यासारखे कदाचित त्यांना सुद्धा बस चालत नसेल असं वाटत असावं. मी माझ्या हातातल्या तिकिटावर पुन्हा एकदा नजर फिरवली. त्यावर दिलेला नंबर आणि त्या बस प्लेटवर लिहिलेला नंबर दोन्ही जुळले. क्षणभर मला शंका आली, हीच माझी बस आहे का खरंच? मी मनातल्या मनात स्वतःला समजावत होतो, नाही नाही, एवढा विचार करायला नको, तिकिटावरचा नंबर तर जुळतोय. पण माझ्या मनात कुठेतरी एक विचित्र बैचेनी सुरू झाली होती. मी सावधपणे त्या बसच्या दरवाजाकडे चालू लागलो. जसा मी दाराजवळ आलो तसा अंगावर एक थंडगार झोत आला. साहजिकच ती बस इतकी जुनी होती की वातानुकूलित असणार असे अजिबात वाटत नव्हते. बाकी बाहेर सगळीकडे प्रचंड उकाडा होता. घामानं अंग चिकट झालं होतं. पण या बसच्या आसपासच हवेत गारवा जाणवत होता. बसमध्ये प्रवेशद्वाराजवळ एक माणूस उभा होता. बहुतेक कंडक्टर असावा असं वाटलं. त्यानं माझं फक्त तिकीट पाहिलं, डोकं हलवलं आणि काहीही न बोलता आत शिरायला इशारा केला. मी बसमध्ये पाय टाकला आणि त्या क्षणापासून माझ्या प्रवासाचं स्वरूप पूर्णच बदललं. आत शिरताच मला अंगभर शहारे आले, कारण आतलं वातावरण वेगळंच होतं. शब्दांत सांगता येणार नाही कदाचित. बाहेरच्या गोंगाटानं भरलेल्या स्थानकातून मी जणू एका वेगळ्या जगात प्रवेश करत होतो.
आत पाऊल टाकताच सर्वप्रथम जाणवलं ते म्हणजे शांतता. इतक्या मोठ्या बसमध्ये प्रवासी बसलेले असून सुद्धा कोणीच आवाज करत नव्हतं. मोबाईलची रिंग नाही, मुलांचं रडणं नाही, गप्पा मारण्याचा आवाजही नाही. इतकंच काय तर साधी कुजबूजही नाही. मला खूपच विचित्र वाटलं खरंच. सीट्सही थोड्या वेगळ्या भासत होत्या. जुनाट रंग उडालेल्या, काही ठिकाणी कपडा फाटलेला आणि बसमध्ये एक वेगळाच वास दरवळत होता. जळक्या कपड्यांचा, गंजलेल्या लोखंडाचा. मला थोडंसं का होईना पण अस्वस्थ वाटू लागलं. मी खिडकीजवळची सीट शोधून बसलो. बॅग बाजूला ठेवली. पुढच्या काही मिनिटांत कंडक्टरने दोरी ओढली आणि बस निघाली. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेरचं स्थानक जणू फिकट होत चाललं होतं. आवाज मंदावून जात होते. गर्दी, गडबड, दिवे सगळं हळूहळू धुसर होतंय असं वाटलं. क्षणभर मी डोळे चोळले. बहुतेक खूप थकवा झालाय. गेले काही महिने दिवसभर काम, आराम नाही. कदाचित भास होत असतील मला, असं स्वतःला समजावलं. बस पुढे सरकू लागली. बाहेर रस्त्यावरच्या नेहमीच्या लाईट्स, दुकानं, गाड्यांची वर्दळ हे सगळं हळूहळू गायब होत होतं आणि तेही मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात, जे मला अजिबात रुचत नव्हतं. खिडकी बाहेर आता फक्त काळोख पसरला होता. ज्या रस्त्यावरून बस जात होती तिथे ना गाड्या होत्या ना माणसं. एकही स्ट्रीट लाईट चालू नव्हता. मी थोडं वळून बाजूच्या प्रवाशाकडे पाहिलं. तो एक मध्यमवयीन माणूस होता. डोळे मिटलेले, चेहरा निर्विकार. मला वाटलं कदाचित झोपला असेल, पण नीट पाहिलं तर त्याच्या श्वासाची हालचाल सुद्धा मला जाणवत नव्हती. तो जिवंत आहे की नाही याचा संभ्रम वाटावा अशी अवस्था. मागच्या सीटवर एक बाई बसलेली होती. तिच्या मांडीवर एखादं मूल असावं असं वाटलं, कारण तिचे हात काहीतरी पकडल्यासारखे होते. पण मला मुलाचं डोकं दिसेना. फक्त तिचे रिकामे हात हलत होते, जणू ती कोणाला तरी कवटाळून झोपवते, पण तिथे कोणीच नाही. हा सगळा प्रकार पाहून अंगावर काटा आला. मी पटकन खिडकीबाहेर लक्ष दिलं. तेवढ्यात बसच्या मागच्या बाजूने हलकासा आवाज आला. कोणीतरी रडत होतं. ते रडणं अगदी दाबून हुंदक्यासह होतं. आवाज ऐकता क्षणी माझ्या अंगावर शहारे आले. मी वळून मागे पाहिलं, पण तिथल्या सीट्स रिकाम्याच दिसल्या.
मग तो आवाज, मी जरा गोंधळलो. खरंच मला आवाज आला की फक्त भास झाला? माझ्या डोक्यात गोंधळ सुरू झाला. मी पुन्हा समोर पाहिलं. कंडक्टर आपल्या जागी उभा होता. त्याच्याकडे नजर गेली की असं वाटायचं जणू त्याला सगळं माहीत आहे, पण तो मुद्दाम काही बोलत नाहीये. हळूहळू माझं मन मला समजावू लागलं. ही नेहमीची बस नाही हे कळून चुकलं होतं. आतली हवा जड झाल्यासारखी भासत होती. श्वास घेणं कठीण होऊ लागलं. मी खिडकी उघडायचा प्रयत्न केला, पण काच हललीच नाही. ती जणू कायमस्वरूपी बंद होती. बाहेर पाहिलं तर आता रस्तेच बदलले होते. मला त्या रस्त्याची ओळखच पटली नाही. गावाला जाण्याचा रस्ता मला पूर्ण लक्षात होता, पण हा भाग मात्र मी कधीच पाहिला नव्हता. आजूबाजूला उंच झाडं, गडद अंधार आणि पसरलेलं धुकं. बसच्या हेडलाईटचा उजेड जिथपर्यंत जात होता तेवढ्याच अंतरावरचं सगळं दिसत होतं. त्या पलीकडे फक्त काळोख. बसच्या आत अजून एक गोष्ट जाणवायला लागली. बसमध्ये चढलो तेव्हा साधारण 18 ते 20 लोकं होती, पण आता बऱ्याच जागा रिकाम्या वाटत होत्या. पण बस स्थानकातून सुटल्यापासून एकदाही थांबली नव्हती. मी नजर चुकवली, पुन्हा पाहिलं तर कधी त्या सीट्स भरलेल्या दिसे तर कधी रिकाम्या. जणू तिथं बसलेली लोकं कधी दिसायची तर कधी नाही. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी स्वतःला समजावत होतो, नाही, हे सगळं थकव्यामुळे होतंय. मला झोप लागून स्वप्न पडतंय बहुतेक. कदाचित मी स्वप्न पाहतोय. पण मला माहीत नव्हतं की काहीतरी फार मोठं आणि भयानक माझ्या वाट्याला येणार आहे. हीच खरंच गावाकडे जाणारी बस आहे का? हा प्रश्न वारंवार मनात येत होता. तिकिटावरचा नंबर, बोर्डवरचा नंबर सगळं जुळत होतं, पण रस्ता मात्र पूर्ण अनोळखी. मी थोडं पुढे पाहिलं. कंडक्टर अगदी जागेवर उभा होता. त्याचा चेहरा मात्र अगदी निर्विकार. ना हसणं, ना राग, ना गडबड. डोळे मात्र विचित्र खोल गेलेले, जणू त्याला 2 ते 3 दिवस झोप मिळाली नसावी. त्याने माझ्याकडे एकदा पाहिलं. त्या नजरेत असं काही होतं ज्यामुळे माझ्या अंगावर पुन्हा शहारे आले. मी फोन काढला. गावाकडे कॉल करावा, बाबा तरी उचलतील का ते पाहावं असं वाटलं. पण फोनवर अजिबात सिग्नल नव्हता. अगदी शून्य. जणू आपण कोणत्या तरी अशा भागात आहोत जिथे नेटवर्कच पोहोचत नाही. बसच्या मागच्या बाजूला पुन्हा आवाज आला, पण यावेळी रडण्याचा नाही, तर जवळजवळ कुजबुजल्यासारखा. मी घाबरून मागे पाहिलं, पण सीटवर कोणीच नव्हतं. तेवढ्यात अचानक माझ्या समोरच्या सीटवर एक म्हातारा बसलेला दिसला.
पांढरी दाढी, डोळे खोलवर गेलेले, हातात एक तुटकी माळ फिरवत होता. क्षणभर मी डोळे चोळले. तो म्हातारा हलकेच म्हणाला, बेटा, झोप घे, प्रवास मोठा आहे. आवाज अगदी मंद, पण समोरून आल्यासारखा नाही, तर कानात घुमल्यासारखा. मी गडबडलो. माझ्या तोंडातून शब्दही बाहेर आले नाहीत. हृदय जोरजोरात धडधडू लागलं. मी पटकन खिडकीबाहेर नजर वळवली. बाहेर आता फक्त एक अरुंद घाटासारखा वळणदार रस्ता होता. बाजूला खोल दरी, झाडं आणि त्या धुक्यातून अधूनमधून काहीतरी हलल्यासारखं जाणवत होतं. क्षणभर मला वाटलं बस अजूनच थंडगार झालीय. श्वास घेताना धुकं जणू फुफ्फुसात शिरतंय असं भासू लागलं. सीटच्या मागून पुन्हा कुजबुज, पण यावेळी हलकसं ऐकू आलं, आलो ना आपण खूप दिवसांनी. मी झटकन मागे वळून पाहिलं, पण पुन्हा सगळं रिकामं. इतक्या थंड वातावरणातही माझ्या अंगातून घाम वाहू लागला. वातावरण जरी थंड होतं तरी गार घामाच्या थेंबांनी पाठ ओलसर झाली होती. हे सगळं खोटं आहे, मी फक्त थकलेलो आहे, असा विचार मी पुन्हा पुन्हा करत होतो. अचानक बस एका वळणावर आली आणि इतक्या जोरात वळली की मी जवळजवळ सीटवरून घसरलोच. कसाबसा काचेला हात लावून सावरलो. त्या क्षणी मला बाहेर काहीतरी दिसलं. 2-3 आकृत्या रस्त्याच्या कडेला उभ्या होत्या. धुक्यातून स्पष्ट दिसत नव्हत्या, पण त्या मानवी आकृत्या होत्या याची मला खात्री होती. बसचा उजेड त्यांच्यावर पडल्याबरोबर त्या मागे हटल्यासारख्या झाल्या. मी घाबरलो. कंडक्टरला तरी विचारूया असं ठरवलं. पुढे सरकलो आणि विचारलं, भाऊ, ही बस गावाकडेच जाते ना? त्याने माझ्याकडे पाहिलं. बस जाते तिथे जिथे प्रवासी पोहोचायला हवे. म्हणजे? मी पुन्हा विचारलं. तो काहीच बोलला नाही. नजर वळवून बाहेर पाहू लागला. माझं मन एव्हाना पुरतं घाबरून गेलं. मी स्वतःला समजावत होतो, नाही, अजून थोडा वेळ बघूया. हे सगळं एक वाईट स्वप्न आहे आणि थोड्याच वेळात जाग येईल. तेवढ्यात बसच्या मागच्या बाजूने रडण्याचा आवाज आला. यावेळी मात्र अगदी स्पष्ट. मी मागे पाहिलं तर मागच्या सीटवरती बाई बसलेली. आता तिच्या हातात काहीच नव्हतं. ती जणू एखाद्या अदृश्य बाळाला कवटाळते असं भासत होतं. तिच्या डोळ्यांत पाणी होतं. अचानक तिने माझ्याकडे पाहिलं. डोळे अगदीच रिकामे, ओठांवर रक्तासारखं काहीतरी. तू पण आलास?
ती कुजबुजली. भीतीने माझे हातपाय गोठले. बसच्या आत हवा अधिकच जड झालेली. मी खिडकी उघडायचा प्रयत्न केला, पण काच अजून घट्ट वाटू लागली. माझ्या कानात बसच्या इंजिनचा आवाज मोठा होत गेला. क्षणभर मला वाटलं की मी इथून उतरावं, पण बस अजिबात थांबत नव्हती. कुठेही स्टॉप नाही, फक्त अंधार आणि घाटाचा रस्ता. मी स्वतःला शांत करून उठायचा प्रयत्न करू लागलो, पण डोळे उघडल्यावर मात्र सगळं तसंच होतं. त्या क्षणी मला एक गोष्ट जाणवली. माझ्या बॅगेतले साईबाबांचे ते ताईत. मागच्या वर्षी गावाहून येताना आईने ते दिलं होतं आणि म्हणाली होती की जपून ठेव. ते मी लगेच बॅगमधून काढून हातात घेतले. तसे माझ्या अंगावरचा शहारा थोडा कमी झाला. बसमध्ये जड झालेली हवा किंचित हलकी झाली असं वाटलं. कंडक्टरने घंटा वाजवली का ते माहीत नाही. बस अजूनच वेगाने घाट उतरू लागली. आता बाहेर दिसणारं धुकं आणखी दाट झालं होतं. पण त्या धुक्यात मला पुन्हा काही आकृत्या दिसल्या. पण यावेळेस त्या बसच्या मागून धावत होत्या. मी डोळे घट्ट बंद केले. हे सगळं खरं नाही, विचार मनात पुन्हा आला. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. आता साईबाबांचं ताईत घट्ट पकडलं होतं. तोच एकमेव आधार वाटत होता. माझ्या नजरा सतत त्या प्रवाशांवर खिळल्या होत्या. कोणीतरी डोकं वळवलं की ते क्षणभर माणूस भासत होते, पण डोळे रिकामे दिसले की लगेच अंगावर काटा उभा राहायचा. काहींचे चेहरे रक्ताने माखलेले, तर काहींच्या मानेला विचित्र वळण. कुणाचा हात वेगळ्या कोनात वाकलेला, तर कोणाचा पाय मोडलेला. मला आता खात्री पटली की हे जिवंत असू शकत नाहीत. तितक्यात अचानक बसच्या पुढच्या काचेतून एक जोराचा आवाज ऐकू आला, जणू कोणीतरी दगड मारला असावा. पण काच फुटली नाही. बस अजून वेगात धावू लागली. मी पुढच्या कंडक्टरकडे पाहिलं. तो निर्विकार चेहऱ्याने समोर बघत होता. माझ्या नजरेला नजर मिळाल्यावर त्याच्या चेहऱ्यावर हलकसं स्मितहास्य उमटलं, पण त्यात काहीतरी भयानक होतं. जणू तो म्हणत होता की तुला आता सगळं कळणार आहे थोड्याच वेळात. पुढचं वळण आलं आणि बस जोरात कलली. मी खिडकीला धरून सावरलं. बाहेर खोल दरी दिसली. दरीत धुकं पसरलं होतं आणि त्या धुक्यात मला काही आकृत्या हलताना दिसल्या. जणू शेकडो लोक हात वर करून बसकडे बोलावत होते. अचानक मागून एक किंकाळी ऐकू आली.
मी घाबरून मागे वळून पाहिलं तर त्या बाईचा चेहरा विकृत झालेला. तिच्या हातातलं अदृश्य मूल ती खाली फेकल्यासारखं करत होती आणि मग पोकळ नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाली, तू इथे कसा आलास? तू नव्हतास कधीच. मला काही कळेनासे झाले. हातपाय गोठल्यासारखे झाले. मी अक्षरशः किंचाळलो. हातातलं ताईत घट्ट पकडून मोठ्याने साईराम म्हटलं. पुढच्या क्षणी बसमध्ये जोराचा प्रकाश चमकला, जणू वीज कडाडली. आणि त्या क्षणात मला सगळं दिसलं. एखाद्या चित्रफितीसारखं डोळ्यांसमोर तरळू लागलं. हीच बस काही वर्षांपूर्वी या घाटावरून कोसळली होती. रात्र होती, धुकं होतं आणि ब्रेक फेल झाले होते. संपूर्ण बस दरीत कोसळली. एकही जण जिवंत राहिला नाही. तीच अपघातग्रस्त बस अजूनही या घाटावर धावते. प्रवासी अजूनही आपापल्या जागी बसलेले आहेत. कंडक्टर अजूनही निर्विकार उभा आहे. माझं डोकं सुन्न झालं. म्हणजे मी जेव्हा ही बस पकडली तेव्हा मी प्रत्यक्षात त्या मृत बसमध्ये चढलेलो. हे सगळं कधी संपणार? मी मनात विचार केला. पण त्या क्षणी बस एका वळणावर आली आणि अचानक जोरात हलली. मी सीटवरून खाली पडलो. हातातलं ताईत जमिनीवर आदळलं आणि ते ताईत जणू चमकलं. संपूर्ण बसमध्ये प्रकाश पसरला. सगळे प्रवासी ओरडले. कंडक्टर सुद्धा मागे हटल्यासारखा झाला. मी कसाबसा उठून इमर्जन्सी खिडकीकडे धावलो. खिडकी आधी जशी घट्ट होती तशी आता नव्हती. मी जोरात ढकलली आणि ती उघडली सुद्धा. बाहेर काळोख, धुकं, दरी. पण त्या क्षणी मला रस्त्याच्या कडेला एक विजेचा खांब दिसला आणि मी कसलाही विचार न करता खिडकीतून उडी मारली. वाऱ्याच्या झोतासह मी खाली कोसळलो. जोराचा धक्का बसला. डोकं फिरल्यासारखं झालं आणि माझी शुद्ध हरपली. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा मी घाटाच्या रस्त्याच्या कडेला होतो. संपूर्ण अंगावर खरचटलेलं, कपडे फाटलेले, पण मी जिवंत होतो. दूरवर रस्त्यावरून मागून खऱ्या बसची लाईट दिसत होती. कोणीतरी हॉर्न वाजवत होतं. बस थांबली. त्यातली काही लोक माझ्याकडे धावत मदतीसाठी आली. कोणीतरी पाणी दिलं. मी घाबरून मागे वळून पाहिलं, पण तिथे ती जुनी बस नव्हती. होतं ते फक्त धुकं आणि गडद काळोख. लोकांनी मला विचारलं, काय झालं? तुम्ही ते एकटं काय करताय? मी काहीच उत्तर दिलं नाही. शब्दच फुटत नव्हते. त्या रात्रीनंतर मी कधीही गावाकडे बसने जाण्याचं धाडसच केलं नाही. कसाबसा गावात पोहोचलो. आई वडिलांना भेटलो. त्यांची काळजी घेतली.
पण मनाच्या एका कोपऱ्यात नेहमीच तो प्रश्न राहिला, आजही ती बस रात्री घाटावर धावत असेल का? कधी रात्री उशिरा घाटातून प्रवास करताना एखादी जुनी धुळीने माखलेली बस रस्त्याच्या कडेला उभी दिसली तर माझं हृदय जोरजोरात धडधडायला लागतं.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.